मंगळवेढा तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतातील पिकांचे मोठे नुकसान झाले असून आमदार समाधान आवताडे यांनी रविवारी दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी मंगळवेढा तालुक्यातील सलगर खुर्द, सलगर बुद्रुक, आसबेवाडी, शिवणगी, बोराळे, तामदर्डी, तांडोर, रहाटेवाडी, सिद्धपूर, माचनूर, ब्रह्मपुरी आदी गावातील शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेऊन दिलासा देत अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून सर्वतोपरी मदत मिळवून देण्याचे आश्वासन आमदार आवताडे यांनी नुकसानग्रस्त शेतकरी बांधवांना दिले. गेल्या पंधरा दिवसापासून मंगळवेढा तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी होत असल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत असून मातीचे बांध, रस्ते वाहून गेले आहेत. खरीप पिके, फळबागा यामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याने मका, कांदा, तूर, सूर्यफूल, बाजरी, टोमॅटो, मिरची, कांदा, भुईमूग, उडीद, दोडका, द्राक्षे, डाळिंब या खरीप हंगामातील पिकांचे मोठे नुकसान झाल्याने शेतकरी अडचणीत सापडला आहे. या संकटाशी सामना करण्याचे बळ बळीराजाला देण्यासाठी आमदार समाधान आवताडे यांनी स्वतः बोराळे येथे ट्रॅक्टर चालवत शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन धीर देऊन परिस्थिती जाणून घेत नुकसानीची पाहणी केली. या प्रसंगी आमदार आवताडे यांनी सर्व शेतकऱ्यांना सरकार त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहे असा विश्वास देऊन पंचनामे तातडीने करून शेतकऱ्यांना मदत मिळावी आणि नुकसान झालेला एकही शेतकरी पंचनामा करण्यावाचून राहिला नाही पाहिजे याची काळजी सर्व संबंधित अधिकाऱ्यांनी घ्यावी अशा सूचना करून मुसळधार पाऊस होत असल्याने शेतातील धोकादायक इमारतीमध्ये वास्तव्य करू नये असे सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करावे असे आवाहन केले.
हा, या रस्त्याने आहे. थांबलेलं पाणी होतं.